कसिनोवाल्या संदेश पाटलांवर कोणत्या अधिकाऱ्याची मर्जी, कोणत्या राजकीय नेत्याचे पाठबळ? अवैधरित्या भर नागरी वस्तीमध्ये कसिनो चालवायचे धाडस संदेश पाटलांमध्ये आले कुठून? हाकेच्या अंतरावर असलेल्या पोलीस चौकीच्या आवारातच संदेश पाटलाचा गोरखधंदा कसा काय सुरू राहतोय? मुकाट संदेश पाटलांवर कोणाकोणाची मर्जी बसली आहे याचा उलगडा होणार का? पोलीस प्रशासन या प्रकाराकडे गांभीर्याने लक्ष देणार का? होय, कराड शहरासह तालुक्यामध्ये कसिनोवाले संदेश पाटील कोणाच्या मर्जीने बिनधास्तपणे कोणत्याही प्रकारचा परवाना नसताना अवैधरित्या कसिनो सेंटर चालवत आहेत. होय, असे चित्र आम्ही या वार्तांकनाद्वारे आपणास दाखवू इच्छितो. आज फक्त शहरातील एका कोपऱ्याचा नजारा दाखवतोय, पण असेच सर्व चित्र शहरासह तालुक्यात आहे. आपण या छायाचित्रात पाहू शकता. भाजी मंडई पोलीस चौकीचे हे चित्र पहा. नेहमी चर्चेत असलेली ही भाजी मंडई पोलीस चौकी अपवाद वगळता कधीच सुरू दिसत नाही. आणि याच पोलीस चौकीच्या हाकेच्या अंतरावरील हे दुसरे छायाचित्र पहा. संदेश पाटील नामक कसिनोवाला अगदी बिनधास्तपणे पोलीस प्रशासनाला आपल्या खिशात टाकल्यासारखे खुल्लम खुल्ला कसिनो चालवत आहे. मग या ठिकाणी असा सवाल पडतो की कायदा व सुव्यवस्था कराड शहरामध्ये कार्यान्वित आहे का? आणि असेल तर संदेश पाटील सारखा कसिनो चालकाला एवढी मुभा का? हे कसिनोवाले संदेश पाटील प्रशासनाचे जावई तर असल्यासारखे नाहीत ना, असा सवाल शहरातील सुज्ञ नागरिक करू लागले आहेत. पोलीस प्रशासनाने वेळीच कसिनोवाल्या संदेश पाटलांच्या मुसक्या आवळणे गरजेचे आहे, अन्यथा पोलीस दादा माझ्या खिशात अशी परिस्थिती निर्माण होण्याची भीती सर्वसामान्य नागरिकांना वाटू लागली आहे.